सांगलीच्या जतमधील डफळापूर येथून बेपत्ता झालेल्या 4 वर्षीय मुलीचा बंधाऱ्यात सापडला मृतदेह. 2 दिवसापूर्वी आजीसोबत शेतात गेलेली मुलगी झाली होती बेपत्ता. सांगलीतील जतमधील डफळापूर येथून बेपत्ता झालेल्या 4 वर्षीय मुलीचा बंधाऱ्यात मृतदेह सापडल्याने खळबळ उडाली आहे. रेणुका ढोबळे ही मुलगी गुरुवारी दुपारी आजीसोबत शेतात गेली होती. त्यावेळी शेतातील गवताच्या गंजीजवळ खेळत असताना ती बेपत्ता झाली होती. 2 दिवस तिचा नातेवाईक व पोलिसांकडून शोध सुरू होता. तिच्या शोधासाठी कोल्हापूर येथून श्वान पथकही मागवण्यात आले होते. दरम्यान 2 दिवसाच्या शोधानंतर शनिवारी सायंकाळी तिचा मृतदेह एका बंधाऱ्यात सापडला. तिच्यावर जत पोलीस उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. परंतु या घटनेमुळे मात्र डफळापूरमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. सदरच्या मुलीस शोधण्यासाठी सांगलीची आयुष हेल्पलाईन टीम कार्यरत होती. आयुष हेल्पलाईन टीमने यासाठी पाण्यामधील कॅमेरा व इतर रेस्क्यू साहित्य घेऊन रुग्णवाहिकेसह घटनास्थळी दाखल होऊन सदर बाळाची शोधमोहीम सुरू केली होती. शेतामध्ये 5 विहिरीमध्ये, ओढा नाला, द्राक्षबाग, ऊसामध्ये या बालिकेचा शोध सुरू केला होता. शनिवारी मृतदेह शोधण्यास यश आले. यावेळी मदतीसाठी आयुष हेल्पलाईन टीम प्रमुख अविनाश पवार, नरेश पाटील, सूरज शेख, कार्तिक होसमनी, गणेश जाधव, आदिल शेख, स्थानिक नागरिक व जत पोलीस मदतीसाठी उपस्थित होते.